राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात प्रथम रमजान ईदच्या शुभेच्छा देशभक्त मुस्लिमांना. हा, आणि आता आपण कुणी तुम्हाला लय त्रास होत असताना तुम्ही टेन्शन घेऊ नका. ही माती, ही भूमी अशी आहे, जिथं आती आहे ना तिथं माती होणार. हा, इंदिरा गांधी किती जबरदस्त नेतृत्व होतं, आणीबाणी लादली होती. हा कार्यक्रम झाला का नाही करेक्ट? तसं असतं. तुम्ही फक्त निहार घ्या, काय फरक पडत नाही. आज आपल्याला जी घटना बघायची ही घटना किंवा समाजात वेगवेगळी औषधं आहेत मारण्याची, कीटकनाशकं म्हणतो आपण त्याला, काय पॉयझन म्हणतो, विषारी. त्यांचा सगळ्याचा किंग कोण आहे? Potassium cyanide. हा, किंवा रोग आहेत वेगवेगळं, अनेक प्रकारचं रोग आहेत बारीक मोठं. तर रोगात सगळ्यात डेंजर काय आहे तुम्हाला माहिती आहे, कॅन्सर असन किंवा HIV असन, जीवघेणा आजार. हा, तसं ही जी जीवघेणा प्रकार आहे त्या प्रकारात अजून एक नाव प्रामुख्याने घेतलं पाहिजे, ते म्हणजे दिखणीबाई. आणि ह्या बायांच्या पायी लोकांनी अक्षरशः पाप संसाराचा वाटोळं करून टाकलं आहे काहींनी. आणि त्या बाया किती नॉमिनल मोजक्या असतात हाता बोटावर मोजण्यासारख्या, पण त्यांची संख्या हळूहळू वाढत चालली आहे. ट्रॅप चालू आहेत लागणं, ट्रॅपला माणसं लागतायत, फसतायत. नेमका काय विषय आहे तुम्हाला उलगाडून सांगतो. मी उलगाडून सांगितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. छत्रपती संभाजीनगरमधला सिडको बाग आहे, त्यातले सागरनगर या ठिकाणी घडलेली घटना आहे. 12 फेब्रुवारीची गोष्ट आहे. आता 1 एप्रिल आहे, थोडक्यात एप्रिल चालू होईल उद्या. विषय थोडासा समजून घ्या, काय नेमका प्रकार घडला आणि कसं आहे. अशा ट्रॅप किंवा अशा ह्याच्यामध्ये तुम्ही फसले नाही पाहिजे, एवढं झालं तर लय डोक्यावरून पाणी गेलं. तुम्हाला सांगतो, लताबाई मापारे नावाची महिला, महिला अशा स्वरूपाची की पैसा हाच देव. तिची तिची मेंटॅलिटी बघा. हा, ती भले देव देव करायची, ती कार्यक्रम करायची, चार पातळ्या उठवायची, पण आतली वृत्ती प्युअर नीच. याचं कारण तुम्हाला सांगतो. ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं, ज्या भावाने सांभाळलं, ज्या भावाने त्याच्याच इष्ट तिथे हिस्सा मागितला, विषय क्लोज. हा, मग आता जमिनीचे रेट तुम्हाला माहिती आहे, चांगलं 30-40 लाख रुपये तिच्या अकाउंटला आलं बा, ती घेतली आणि विकून टाकली. ते काय म्हणले, नाही बोलतं नाही बोलले, मला पैसा पाहिजे फक्त, असून द्या. म्हणजे आजकाल कसं झालं आहे माहिती आहे का, ज्याला जसं पाहिजे तसं तो जगाय बघतोय. खरं सांगतो तुम्हाला, त्या लताबाईंनी ते पैसे आल्यावर पैसा कधी माणसाला गप बसून देत नाही. काहीतरी काहीतरी त्याचं डोकं सरळ चाललं तर ठीक आहे, पण वाकड्यात का चाललं की त्याचं वाटलं झाल्याशिवाय राहत नाही. ह्या पैसा माणूस असा आहे की तो पैसासाठी धडपड करतो, जेव्हा तो अचानक येतो तेव्हा काय करायचं त्याला कळत नाही. असाच प्रकार काय झाला त्या बाबतीत झाला. तिने चक्क व्याजाचा धंदा चालू केला. आता लायसन बिसन काय काढलं, लायसन बी असतं व्याजाचं, ध्यानात ठेवा. त्याला लय नॉमिनल बँक रेटचा व्याजदर वेगळा, घ्यायचा वेगळा, द्यायचा वेगळा, असा प्रकारचा. पण हा जो खाजगी सावकारी हा प्रकार अत्यंत घातक आणि भयानक आहे. ह्या सावकाराच्या विळख्यात आता अनेक कुटुंब अडकलेली आहेत, त्यांना काय सुधरतच नाही, काय करावं काय नाही, लय टेन्शनमध्ये आहेत. तिने थोडं थोडं हळूहळू हळू द्यायचं कोणाला, आपल्या अंडर कंट्रोलमधलं. ती सावकारी पैसे देताना पण एक हे असतं, म्हणजे नॉब असतो, एक नियम असतात, ती लोकं पाळतात, आपल्याला कळत नाही काय असतं ती. आपल्यापेक्षा वरचढ माणसाला कधी पैसे देत नाही ती, ध्यानात ठेवा. की जेणेकरून जो म्हणेन घे माझी काय केस काढायची काढून देत नाही जा असं म्हणणार, ते देत नाहीत. त्याची हिस्ट्री, त्याचं बॅकिंग, गुंड असतील, त्याच्या मागं बावकी असन, कुठं बांधणं तर त्याची पार्श्वभूमी काय हे बघून पैसा दिला जातो. आणि जो आरसाड्यातला की बाबा दम दिला तरी शेरडा करडा एकूण गळ्यातलं बायकोच्या चार मणी एकूण आणून देईन, त्यालाही लोक पैसा देतात. त्याच्यामुळं सावधान. त्या गावामध्ये लक्ष्मण तावरे नावाचा पोरगा होता. पोरगा 20-21 वर्षाचा, काहीतरी करायची उर्मी होती, इच्छा होती, पण त्याला नोकरी काय पसंत आहे, कारण नोकरी का पसंत नव्हती तर एवढं आपलं सोन्यासारखं आयुष्य म्हणला ऑर्डर खाली जगणं मला काही शक्य नाही. कसे ते पोटाचे खळगे भरायसाठी माणसं सगळी करतात, तेच आपण करण्यात काय पॉईंट नाही. आयुष्यात काहीतरी मोठं होऊन दाखवायचं, श्रीमंत, आणि त्यासाठी व्यवसाय किंवा काहीतरी कला ही अवगत करायची. मग चार चौघात बसायचा, नॉलेजेबल जे पोरं आहे त्यांच्यात बसायचा की कोण काय करते कोण काय करते. आईला म्हणले मला थोडक्या भांडवलात काहीतरी धंदा सुचवा बुवा. आता एक जण फोकटचा सल्ला देणार लय असतात, सल्ला दिला एखाद्यानं तरी तो गेवाचा अशातला काय भाग नाही. सगळ्या मेंटॅलिटीचा खेळ आहे हा. तुम्ही जास्तीत जास्त मानसिकदृष्ट्या हुशार होणं लय गरजेचं आहे आत्ताच्या काळात. कोणाच्या ऐकण्यावर कुठे जायचं नाही, काय नाही. सांगणार नाही बघा चुकीचा सल्ला द्या, त्याला सल्ला काय दिला सांगतो तुम्हाला. तू एक काम कर, एवढं हायवेची कामं चालल्यात, मरणाचं हायवे आहेत, अमकं आहेत तमकं आहेत, 1000-2000 एखाद्याला भाडं द्यायचं ना, हायवेला आहे ना जागेवर आपले निळा पडदा लावायचा किंवा पत्रे आणायचे, अँगल आणायचे, चहा वडापाव हॉटेलमध्ये 50% आहेत म्हणला, 100% हॉटेलमध्ये 50% आहेत. 1 किलो बटाट्याचे 30 वडे तयार होत्या तुमच्या माझ्यासाठी सांगतो. हां, 10 रुपयाला वडा ऐकला तर 300 रुपये होत्यात त्याचे. मग ते 40 रुपये 300 होत्यात का? नाही. त्यासाठी तेल आलं, मीठ मोहरी, गॅस आला, सगळ्या गोष्टी असतात. निम्मं जरी गेलं तर निम्मं राहत्यात, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याच्यासाठी बाहेरचा लेबर घेणं उपयोग नाही, स्वतः करावं लागतं. का स्वतःचं पेमेंट नाही, बाहेरचा घेतला की तो 500 रुपये रोज मागतो, परत जेवायला मागतो, काय राहणार तुम्हाला ढेकळं. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक व्यवसाय करताना गरजेचे आहेत. 1 लिटर चहामध्ये 1 लिटर दुधामध्ये चहाचं किती कप होतात मोजा तुम्ही घरीच. परवडतं नाही अशाला बघा, असं 10 रुपयाला चांगला चहा मिळतो. आमच्या गावात तर 5 रुपयाला ते चहा, 10 रुपयाला टाकून बघितलं काय लोकांनी चाललं नाही ते, असं आहे. 5 रुपयाला चहा आहे, बाहेर देतात पण देतात असं आहे, आणि चांगला क्वालिटीत देतात. आईला म्हणला भारी गाड्या, मी आहे ना काही दिवस एखाद्या हॉटेलमध्ये शिकून घेतो, किती बेसन किती घट्ट पाहिजे काय पाहिजे सगळं त्यांनी शिकून घेतलं, फॉर्म्युला शिकून घेतला. चटणी आपली एक नंबर पाहिजे तर बटाटा, कारण पावात काही टेस्ट शोधू शकत नाही तुम्ही, बेसन पिठात काय टेस्ट शोधू शकत नाही. आता नवीन फॉर्म्युला आला द्या ना, वडापाव खाणार लक्षात आणा, बेसन पीठ लय महाग आहे. आता काय त्यात 50% बेसन पीठ 50% ज्वारीचं पीठ मिक्स केलं जातं त्याच्यामध्ये. ध्यानात आलं का? 20 रुपयाचं पीठ आणि 50 रुपयाचं ह्याचं पीठ बेसन पीठ असं मिळून 1 किलोचा बोला, कारण त्याची टेस्ट बदलली आता का त्यात मिक्सर आलं. हे कायसाठी? जास्त नफ्यासाठी. आणि मग जे चांगली क्वालिटी देईन तो चालणारच आहे, लोक हुशार आहेत लय. आणि नाही तर देईन जे लुटालुटीचा कार्यक्रम आहे, 2 रुपयाचा पाव 5 रुपयाला आहे ना, ती पडलं बा मग असं आहे. ही आता जगले हुशार लय सावध झाल्यात लोक. त्यांनी म्हणलं आता भांडवल पाहिजे, शिकून तर घेतलंय भांडवल, तर घरची म्हणले काय 10-20 हजार रुपये शिळी आहे बा तेवढी विकन तू घे बाबा, आमच्याकडे काय पैसे नाही तेवढं. म्हणला लाख 2 लाख पाहिजे, शेडचा याचा खर्च आहे, पत्र्याचं शेड टाकायचं अँगलमध्ये, कोबा बिबा खाली जरा म्हणला लागणार आहे तेवढं, गॅस आला, भांडे आली, कुठं भांडवल आलं थोडं फारसान बिरसान भरायला आलं. म्हणलं अवघड आहे बा एवढं म्हणलं. मग त्याला कुणीतरी आयडिया दिली की बाबा ह्या लताबाई देते पैसे तिच्याकडे जा. तो गेला, म्हणला पैसे पाहिजे होतं. म्हणली तुला पैसे द्यायला हरकत नाही, पण तू कशाचे जीवा माघारी देणार बाबा, हे पण तपास जातं. म्हणला माझ्या फक्त विश्वास ठेवायला, मला व्यवसाय करायचा आहे आणि व्यवसायासाठी मला कर्ज पाहिजे 2 लाख रुपये, पैसे मिळत्यान पण तू माघार. म्हणले मला फक्त संधी द्या, मी महिन्याची महिन्याला व्याज आणून देईन आणि दर 1-2 वर्षात मी तुम्हाला मिटवतो, कारण माझ्या डोक्यात आहे 1-2 5 संस्थात कलेक्शन भरायचं, कलेक्शन भरलं की 5 संस्थाचं व्याज 17% आहे, पण ह्याच्यापेक्षा कमी आहे, तिथून उचलतो, एक बचत गट आईचा काढून देईन, असं म्हणून तुमचे 2 लाख देतो, असं त्यांनी प्लॅनिंग सांगितलं. तिने विचार केला गरीब आहे, आडसड्यातला आहे, जवळचा आहे, काय हरकत नाही, गावातला आहे, पोरगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे, दिले त्याला पैसे. आधी 50 दिले, नंतर 1 लाख दिले, नंतर 50 दिले, असे 2 लाख रुपये दिले. जसे जसे लागतात त्यांनी तिथं जागा भाड्याने घेऊन सुंदर शेड टाकलं, चांगला व्यवसाय चालू केला. आता कुठला पण व्यवसाय ना लगेच लगेच काय फॉर्ममध्ये येत नाही, तुम्हाला माहिती, स्ट्रगल लोकांना माहीत नसतं, काय नसतं. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे, ज्यांना अशा प्रकारचा नवीन व्यवसाय टाकायचा ना, यांनी नाना फाना तोटा तत्वावर महिना 2 महिने करायचा.
15 आणि 20 रुपयाला वडापाव आहे ना, वडापाव 10 रुपयाला ठेवायचा. का तोटा तर होणार नाही तुम्हाला. काय होतं, पब्लिसिटीचं जग आहे, तुमची पब्लिसिटी झाली पाहिजे, तुम्ही चांगलं. आणि फक्त 5 रुपये वाढवायचे, मग लोकांचा 20ला आहे ना 15ला चिका, आलं लक्षात तुमच्या. तर तुम्ही 500 रुपये हजेरी एक ग्रीप धरू शकता, कुठेतरी पाय रोवलं पाहिजे समाजामध्ये, व्यवसायामध्ये, हे लय महत्त्वाचं असतं. डायरेक्ट 20ला आणि ती 6 रुपयाची बाटली डायरेक्ट 20ला नाही टिकत असं. आता कसं पाहिजे, 6 रुपयाची बाटली जर बिसलरीची मिळत असेल ना पोच 10 रुपयालाच द्यायची, 2 रुपये राहून द्या. अशी सुरुवात केली तर टिकन. माझं ऐका येड्याचं, ह्याचं हॉटेल काय चला ना भाऊ. तिथं महिना झालं, 2 महिने झालं, 3 महिने झालं, 2 महिने झालं, 3 महिने झालं की तिचा निरोप आला भाऊ. म्हणलं व्याजदरचा रेट काय ठरला आहे आपला? म्हणला 10 रुपये टक्का. 1 लाख रुपयाचे 10 रुपये टक्क्यांनी पैसे किती होते तुम्ही बघा, 10,000 रुपये व्याज होतं 1 लाखाला. आणि 2 लाखाला किती झालं? 20,000. 3 महिने झालं 60,000 नुसतं व्याज, रुपया 60 रुपये नाही माघारी मिळलं. म्हणली मला अजिबात जमायचं नाही. देगाना घाली तिथे येऊन दमच द्यायला लागली. याला तर मुताईचाच आली बुवा तसं म्हणलं. आईला मला आता काय करावं, मला धंदाच चाला नाही, काय करावं तीच कळा नाही मला. आणि काय काय जोडीदारी अमकं तमकं उधारी वाढत चालली या, परत भांडवल आणायला पैसे नाही म्हणला. म्हाताऱ्याच्या कोंबड्यासुद्धा इकून टाकल्यात अंड्यासकट. ही अशी दुनिया आहे, काय करायचं ते डोकं लावून. आपली परिस्थिती नाजूक आहे ना, एवढी मोठी उडी नव्हती घ्यायला पाहिजे. हा, असं माझं मत आहे. काही शेडची गरज नव्हती. जे काय व्यवसाय आहे ते 50,000 रुपयातच चालू करायला पाहिजे असं माझं मत आहे. पण ती कसं असतं, चार चौघ असतात, जरा व्यवस्थित दिसलं पाहिजे रे, खुर्च्या जरा चांगल्या आणि रे बसता आलं पाहिजे रे, सिगरेट ठेव गपचीप, कोण नसले आम्ही वडितो. ती जोडीदारांचं काय सांगू नका, ही दुनिया आहे, ह्याच्यात तुम्हाला कसं जगायचे तुमचं तुम्ही ठरवा. म्हणला पैसे काय नाहीत माझ्याकडं, पण मी लवकरात लवकर प्रयत्न करतो, व्याज कंप्लीट करतो. म्हणले मला त्याच्याचीच गरज आहे, तुला मी 12 महिने 2 वर्ष पैसे मागत नाही मुद्दल, व्याज महिन्याची महिन्याला आणून द्यायचं, ती बी किती 20,000 महिना. आता वडापाव आणतात 20,000 चहा ऐकून होत्या ना काय बापाचे तरी, याला आधी कळलं पाहिजे ना. पण गडी पकाड गोतलाय. मला काय करायचं, म्हणली तू काय करू नको, 8-9 वाजता रात्री येतो. आता तिचा नवऱ्याचं म्हणजे कसा विषय होता की 2 ठोकं टाकलं तरी मागच बघणार नाही ती, असलं म्हणजे काहींच्या नवऱ्यांची खरंच परिस्थिती फक्त कुंकोला आणि जोडव्याला आणि गळ्यातल्या मंगळसूत्रापुरता नवरा आहे. त्याचं पार कुत्र्यापेक्षा वाईट अवस्था करून टाकली, एक शब्द बोलू शकत नाही. बाखरीसुद्धा जर शिडी वाढली तर शिडीत गपची, मला ताजी दे म्हणायचं त्यांची ताकद नाही, अशी परिस्थितीचा नवरा. ती त्याचा काय विषय आहे, त्याला म्हण लेपाटे घ्यायचं, बाहेर झोपायचं, चोरं चिलटे येतात. ती निवदावर ठेवलेलं, त्याला काय ते खाल्लं तर खाल्लं, कुणी वाघाने खाऊ नाही तर कशाने खाऊ, ती बाहेर झोपायला. 9 वाजता ये म्हणले रात्री. ह्याला वाटलं काय काम आहे काय नाही, माझं पर्सनल काम आहे. आला आता इथं ही लताबाई ही काय अशी किरकोळ स्वरूपाची बाई नव्हती, 30-32ची चांगली जाडजूड आणि वासनांद स्त्री आतून. ती का कळलं याला, आले म्हणली तू अंगावरचे सगळे कपडे काढ, मला शरीर सुख दे किंवा तू फक्त पडून राहा, मी बरोबर करते. शाला तर खालून वरून घाम सुटला. तिथं भीती असते का ह्याच्या डोक्यात काय होता, मिंदेगिरी याला म्हणतात. म्हणजे कसं आयला आपलं 2,60,000 द्यायच्यात आणि अशी अशी ऑफर आहे. पण याला सुरुवातीला वाटलं चला मजा ही मजा, त्याला काय हरकत आहे. सुरुवातीला वाटलं बरं का त्याला, तसा प्रकार अजिबात नव्हता. त्याला खाली पाडून त्याच्या वरून बोखांडी बसून काय विषय व्हायचा ते झाला. तो एक दिवस घेऊन निघून आला. 2 दिवस मध्ये सुट्टी झाली की परत तिसऱ्या दिवशी फोन. हा प्रकार आठवड्यातून 3-3 वेळा व्हायला लागला. बरं, इतका प्रकार भयानक व्हायला की एक प्रकारचं त्या 22 वर्षीय मुलावर केलेले ते अत्याचार होते 32-33 वर्षाच्या महिलेकडून. होऊन द्या याला काय पाहिजे ना, हट्टील टाकून मोठा बनितो यो. हा, ह्याने त्याचं दुःख फोडायला पाहिजे होतं कुठंतरी. हा गप, हा टेन्शनमध्ये सगळ्यात मध्ये त्याला त्रास व्हायला लागला शारीरिक. तुम्हाला सांगतो, चिटू चिटू काढलं पोरगं, फार बेकार काम. ही अशी दुनिया आहे, ध्यानात ठेवा, आतून लोकाला कळत नाही. काही करताना डोकं जागेवर ठेवून काम करायची. ती इतकं चिटून काढलं तुम्हाला सांगतो की त्याची वाट लागली बापार. त्याला ते वेदना दिवसभर असं व्हायच्या आणि त्याचा दुसरी गोष्ट दिवसभर परत धंद्यावर बसायचं म्हणल्यावर त्याला लय त्रास व्हायला लागला त्या गोष्टीचा. ती मजा गेली म्हणला, सगळं वाटलं झालं मला माझ्या शरीरात, आता काय करावं, याला काय पर्याय सुचना. मग तिला म्हणला भाऊ मला ही जी तू करते ना माझ्यासोबत, मला काय हे शक्य नाही, लय माझं डोक्यावरून पाणी गेले म्हणला, मला शक्य नाही, मी काही करतो, मी सगळं हॉटेल बिटेल बंद करणार, ती काय असेल त्याचं दापास उभं करतो, पाहुण्यारावळ्यांच्या हातापाया पडतो, पण तुला मी लाखभर रुपये का ना काहीतरी आणून देतो, निमार्द आणून देतो. म्हणली पैसे दे नाही तर नको देऊ, पण एक डोक्यात ठेव, तुला माझ्याशी लग्न करावं लागेल. त्यावेळेला मला ही काय तर आहे म्हणला, मला मी काय माझी काय म्हणली ही तर राहायची इच्छा नाही, दुसरीकडे राहू आपण रूम घेऊन, पण ही नवरा बेवरा ही आता ती नवऱ्याचं अवघडच आहे. मग समजा कसं देवस्थानात ठिकाणी खाईन बदलून का त्याला काय इलाज नाही मग, पण मी सोडून देते, तू हे कर, लग्न कर माझ्याबरोबर. आता ह्याचा अनुभव तितका खतरनाक होता. म्हणला तू 1-2 महिन्यात कार्यक्रम माझा इतका बेकार केला आहे, लग्न झालं होतं मला वाटत नाही मी म्हणला जगन. हा विचार करतो विचार करतो. ह्याने काय केलं, थोडं लांब नेऊन टाकला विषय, बरं मग करून द्या विचार. बाई काय गाळ पाडा ना भाऊ, येतो का नाही, का येऊ मी तुझ्या घरी? नाही मला घर नको येऊ, मी येतो. अशा ह्याला म्हणतात ब्लॅकमेलिंग. हा अशा प्रकार केलं. बरं व्याज बी हळूहळू वाढत लाखावर गेलं, कारण 20,000 महिना म्हणलं 5 महिन्यातच लाख होत्यात. आता ह्याचे झाले 3 लाख रुपये. मग ती काय म्हणली, तुझ्या संग अजून एक प्रस्ताव मांडते मी, ते तुला मान्य करावंच लागन. मला आत्ताच्या आत्ता मला वरच लाख रुपये पाहिजेत व्याजाचं. म्हणलं आता खरंच माझ्याकडं नाहीत. मग दुसरा पर्याय, व्याज 2 लाखाला नाही, अधिक हे 1 लाख व्याजाचा 3 लाखाला व्याज चालू होणार. म्हणजे आता किती महिन्याला 30,000 रुपये. त्यांना ठेवा, काही अडचण द्या, व्याजाने पैसे कधी काढू नका. काही पर्याय, बचत गटाचं काढा तुम्ही लोन, पतसंस्थेतून घ्या एखाद्या, घरातली काही विकण्यासारखे आहे ते विका, पण व्याजाने पैसे काढू नका. चक्रवाढ व्याजात जर गुंतला ना माणूस आज बरबाद झाल्यात मग लोक अक्षरशः. हा असा विषय, एवढं घेतलं तर लय झालं. मग त्याने म्हणला मला काय ते शक्य नाही बा, 3 लाखाला व्याज तर 3 लाखाला व्याज म्हणला, पण मी काय येणार नाही म्हणला रात्रीचा इथं, आणि मला काय बोलू नको. बाय ऐकायलाच तयार नाही, सारखाच फोन त्याला, सारखाच फोन. शनी 9 वाजता सगळे गोंधळा गोंधळी केली आपली हॉटेलची, की याचा फोन चालू झाला. त्याला इतका पश्चाताप झाला त्या लक्ष्मणला, म्हणला हे असलं ह्याच्यातून ह्यात कचाट्यातून काय सुटू शकत नाही आपण. त्याने थोडा दम धरायला पाहिजे होता, धीर धरायला पाहिजे होता, कारण मेंदू 22च वर्षाचा ना, ही नवीन पिढी, यांना कळत नाही वागायचं कसं करायचं. हे बारक्या टायरवर कट मारित्यात मोटरसायकल, यांना आखली पाहिजे की टायर रुंद असेल तर ना तुम्ही घसरून तुम्ही तोंडासून जाऊ शकता नाही का. यांना जीवाची फिकीर नाही, हे नवीन युग आहे आता हे असलं. तेही म्हणला ही असल्या जगण्यात काय अर्थ नाही. त्यांनी लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली बुवा. किती भयानक परिस्थिती. मेला आता घे पैसे म्हणावं हिला काय, म्हणजे हात्यारही गेलं, नांगूरही गेला, नांगर पैसाही गेला, असं तिथं तयार झालं. पण तेवढं विषय थांबला नाही. ते जे बॉडी खाली उतरवली तिची आई आणि वडिलांनी, आता आईबापाला माणूस पोरगं सांगतच ना, पहिल्यांदा हिच्या विरोधात तक्रार केली ह्या लताबाईच्या. म्हणली हिने मानसिक त्रास दिल्यामुळे तर पैसे घेतले होते व्याजाने 10 रुपये टक्क्याने, त्याच्यामुळं हा मुलगा आमचा आत्महत्या केली जास्त हे केल्यामुळं, असं आमची तक्रार त्यांनी दिली तिथं. पोलिसांनी ते त्या ह्या ठिकाणी लय एक नंबर काम केलं तुम्हाला सांगतो. त्यांनी काय केलं, सुरुवातीला आरोपी पकडताना किंवा काय विषय नेमका कुणी काय वयमनस्यातून केले का काय प्रकार आहे जाणून घेण्यासाठी त्यांनी त्याच्या मोबाईलची कॉल हिस्ट्री काढली लक्ष्मणच्या. 80% फोन हिचेच, काही फोन 9 वाजता 10 वाजता. हा काय प्रकार आहे, हा काय प्रकार आहे, हा इतका भयानक प्रकार होता. आणि ह्या प्रकाराला वाचा फोडली असन तर त्यांनी जे व्हॉट्सअप उरलेलं होतं की रात्रीचे बोलून, पण ते कोणाला सेंड नव्हतं केलं, पण त्याच्या ते हिस्ट्रीमध्ये होतं, लिहून ठेवलं होतं टाईप करून की अशी अशी बाई मला अशा अशा प्रकारचा त्रास देते, मला शारीरिक शोषण करते, अत्याचार केलं, 3 लाख रुपये झाल्यात, तिच्या त्या मागण्या आणि ते लग्न बिग्न ते उल्लेख त्यांना आल्यावर तो डिजिटल पुरावा म्हणतात त्याला. त्या पुराव्यासकट तिच्या आरोपपत्र पोलिसांनी दाखल केलं. बाई उचलली, आता विषय काय नाही. पण मला आतून असं वाटत नाही की न्यायव्यवस्था इतकी सक्षम आहे की त्या बाईला फाशी होईल. काय होणार नाही, तुम्हाला सांगतो. मला वाटतं 4-5 लाख रुपये तिने जर घाललं होतं, तर 2-3 महिन्यात माघारी यायला बसली बा. म्हणजे मला आतून वाटतं बरं का तसं. हां, तसं होईलच अशातला भाग नाही, पण वाटतं बा. पैसा आहे ना, त्याचं काही बी जिरत आहे. हा, ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला, बाकीचं वाटलं झालं सगळ्यांचं. गरिबाला तर जगणंच राहील नाही, तुम्हाला सांगतो. काही होतंय. त्याच्यामुळं अशा प्रकारचे आता तुम्हाला सांगतो, सांगूनच टाकतो. काल एक असा विशिष्ट ठिकाणून एक फोन आला, कर्मचारी शासकीय, पगार कचून असतो ना, तुम्ही शिक्षक असा, तुम्ही कुठं रेल्वेत असा, म्हणजे जे सरकारी नोकरदार आहेत, तुम्ही आरोग्य विभागात असा, तुम्ही महानगरपालिकेत असा, कुठेही कामाला असा, ST depot, की ज्याला बा 5-50 हजाराच्या पुढून पगार मिळतो, अशी लोकं सध्या महिलांच्या टार्गेटवर आहेत. लक्षात ठेवा, ह्या महिलांच्या अशा की त्याला कोपशात घ्यायचा, सवय लावायची, चांगल्या प्रकारचा फोरप्ले त्याला आपल्या शरीराची सवय लावायची, थोडेफार 5-50 हजार, 20,000, 30,000 ते देतात आणि हे घेतात, विषय दिसत तेवढ्यापुरता नसतो. आणि असं म्हणतात की माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 1.5 वर्ष, काय ज्याच्या डोक्यात आत पाप आहे ना, तू लय दिवस वाट नाही बघत. 5-6 महिन्याचाच कार्यक्रम मुख्य करतोय. 6 महिन्यात त्या पुरुषाला डायरेक्ट 5 लाख, 7 लाख, 10 लाख अशी मागणी होती. तुम्हाला माहिती आहे, सरकारी जो नोकरदार आहे त्याला ते कर्ज उपलब्ध होतं, पगारच अख्खा कट होऊन जातो, बँका देतात 10-20 लाख रुपये त्यांना. जे पैसे आपल्या बायकोला, जे आपल्या मुलांसाठी खर्च पडायला पाहिजेत, असं काय यासाठी ह्या रांडबाजीमुळं ही बंद करा तुम्ही, तुम्हाला सांगतो. आणि ही लोकं टार्गेटवर आहेत आता. घरी चाललाय, मोटरसायकलवर चाललाय, ड्युटी संपून चाललाय, हात केला तरी गाडी घेऊ नका. रामकृष्ण हरी माऊली म्हणायचं, चलायचं पुढं, पाप लागत नाही तुम्हाला. चांगली असू वाईट असू, तुम्ही घेऊच नका बुवा. हा, नाही तर कवा काय होईल तुमच्या बाबतीत काही सांगता येणार. आणि मला स्टोरी एखादी सांगायला, आणि मी सांगतो काही तुम्हाला माहिती आहे, रंगून रंगून सांगतो, मग असा विषय असतो. त्याच्यामुळं या जगात जितका तुम्ही सावध राहतान तेवढं तुम्ही जिवंत राहतान, सुरक्षित राहतान. रामकृष्ण हरी माऊली.